शंभर टक्के यशाची खात्री आहे.
नाशिकमध्ये महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार rajabhau waje यांच्यामध्ये थेट लढत होत आहे. आता काही वेळातच rajabhau waje जे आहेत ते मतदान केंद्रावरती पोहोचणार आहेत, आपल्यासोबत ते आहेत. अ, राजाभाऊ, आज काय विश्वास घेऊन तुम्ही अ, आज बाहेर पडताय घरात?
चोपन्न दिवसांचा हा एक कार्यकाळ आणि आज पंचावन्न दिवस हा मतदानाचा. मला वाटतं की जनता मला आणि महाविकास आघाडीला स्वीकारेल अशी भावना घेऊन मी आज घरातून बाहेर येतो.
अ, अपेक्षा होती की उद्धव ठाकरे अ, तुम्हाला उमेदवारी जाहीर करतील, कारण नाशिकमधून कोण महाविकास आघाडीकडून अशी चर्चा अनेक दिवस चालली, त्यानंतर तुम्हाला उमेदवारी मिळाली, काय त्यावेळेसच्या भावना होत्या?
मी उमेदवारी मागितली नव्हती आणि मी त्यासाठी प्रयत्न केला नव्हता, परंतु अचानकपणे उमेदवारी जाहीर झाली आणि पक्षाचा आदेश म्हणून मी तो मानला आणि निवडणूक लढवायला तयार झालो.
दुसऱ्या बाजू बाजूला बघितलं तर हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर होण्यासाठी म्हणजे अंतिम टप्प्यामध्ये त्यांना जाहीर झाली, तुम्हाला अगोदर जाहीर झाली, तुम्हाला जास्त वेळ जो आहे तो प्रचारासाठी मिळाला, काय एकंदरीत अनुभव राहील?
प्रचारासाठी मला जवळपास चोपन्न पंचावन्न दिवस मिळाले आणि तो अनुभव मोठा होता. सर्वत्रच मला जाता आलं, सर्वांचे प्रश्न जाणून घेता आले आणि मला असं वाटतं की मी सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला.
काय विश्वास निकालाबद्दल तुम्हाला वाटतोय? जनता अ, कशा पद्धतीने तुम्हाला एकंदरीत अ, जनतेचा पाठिंबा राहिला आणि निकालाच्या दिवशी काय चित्र अपेक्षित?
शंभर टक्के यशाची खात्री आहे, एवढंच मी बोलू शकतो.
निश्चित बघितलं तर यशाची खात्री जी आहे ती शंभर टक्के आहे आणि तो विश्वास घेऊनच rajabhau waje जे आहे ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. Sachin Bansode, Saam T V news, Sinnar, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.